श्री स्वामी समर्थ. नमस्कार. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख आजारपण आहे ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की उद्या माघ पौर्णिमा आहे, म्हणजेच माघ पौर्णिमेला विशेष असं महत्त्व आहे. प्रत्येक पौर्णिमेचं वेगवेगळं महत्त्व आहे, तसंच माघी पौर्णिमेला सुद्धा विशेष असं महत्त्व आहे. तर माघी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीला आपल्याला हाच नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि माता लक्ष्मीची, श्रीहरी विष्णूंची आपल्याला सेवा या माघ पौर्णिमेच्या दिवशी काय काय करायचे आहे किंवा माघ पौर्णिमेला आपल्याला सत्यनारायण कधी करायचं आहे या संदर्भात आज आपण पूर्ण व्हिडिओ पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. चला तर मग आजचा व्हिडिओ आपण आज पाहूया. तर पौर्णिमा ही आपली मंगळवारी संध्याकाळी सहा पंचावन्न म्हणजे पहा संध्याकाळी सायंकाळच्या वेळेला सहा पंचावन्नला सुरू होत आहे आणि बुधवारी संध्याकाळी म्हणजेच पहा सायंकाळी सात बावीसला संपणार आहे. तर आपण सत्यनारायण पूजा ही आपल्या उगवत्या सूर्याच्या तिथीला म्हणजेच पहा बुधवारच्या दिवशी सात बावीसच्या आतमध्ये आपण म्हणजेच पाच ते साडेपाच वाजल्यापासून ते साडेसातपर्यंत म्हणजे सूर्यास्ताच्या आधी दीड तास आणि सूर्यास्ताच्या नंतर दीड तास असा आपण या तीन तासामध्ये प्रदोष काळामध्ये सत्यनारायण आपल्याला पूजाही करायची आहे. पहा तशी मंगळवारी पण तुम्ही सातच्या नंतर केली तरी पण चालेल, पण पहा उगवत्या सूर्याच्या तिथीनुसार आपण बुधवारी जर केली की पाचच्या नंतर साडेपाचच्या नंतर साडेसातपर्यंत आपण कधीही ही सत्यनारायण पूजा आपण करू शकतो. सत्यनारायण पूजेचं हे विशेष असं महत्त्व आहे. कसं पहा की जर आपल्या घरामध्ये हे सत्यनारायण पूजा आपण केली, कुठल्याही ब्राह्मण वगैरे अशी काही गरज नाही पहा, कारण मी आता या अगोदर पण सत्यनारायण पूजेचं महत्त्व काय, सत्यनारायण पूजा ही कशासाठी करायची असते हे संपूर्ण माहिती पाहिली होती. थोडक्यात म्हणजे जर घर आपल्या घरा घरामध्ये अडचणी म्हणजे पहा आर्थिक चणचण भासत असेल तर आपल्याला हे श्रीहरी विष्णूंची म्हणजेच पहा सत्यनारायणाची आपल्याला पूजा करायची आहे. आपण सत्यनारायणाची पूजा केली की लक्ष्मी आपल्या घरामध्ये आपोआपच स्थिर होते. त्यामुळे आपल्याला सत्यनारायणाची दर पौर्णिमेला पूजा करायची असते पहा, कारण सत्यनारायणाची आपण पूजा केली तर लक्ष्मीची आपल्यावरती कृपा होत असते आणि त्यामुळेच आपल्याला दर पौर्णिमेला सत्यनारायण हा पूजा करायची असते. तर सत्यनारायणाची पूजेला विशेष असं काही लागत नाही. एक कलश, कलशामध्ये आपले पा आंब्याचे पाच पाने म्हणजे पहा ढगळा एक म्हणजे चौरंग, चौरंगावरती आपण गहू ठेवू शकतो. गव्हामध्ये आपण गव्हावरती आपण कलश, कलशामध्ये सुपारी, नाणं, आपल्याला हळद कुंकू अक्षता वगैरे घालायच्या आहेत आणि त्यावरती एक ताम्हण घ्यायचं आहे आंब्याच्या डगळ्यावरती. त्या ताम्हणामध्ये आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत आणि तांदळामध्ये आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे आणि शेजारी सत्यनारायणाचा फोटो घ्यायचा आहे आणि समोर तीन विड्याची पानं लागतील, त्यामध्ये एक गणपती, एक कुलदेवता आणि एक वरुण देवता अशा आपल्याला तीन सुपाऱ्या ठेवायच्या आहेत. तीन खडीसाखरेच्या वाट्या लागतील आणि एक सत्यनारायण म्हणजे पहा बाळकृष्णाच्या मूर्तीला एक आपल्याला एक वाटीभर शिऱ्याचा प्रसाद करायचा आहे. तो प्रसाद फक्त आपण घरातील मंडळींनीच खायचा आहे, इतर कोणालाही द्यायचा नाही. अशी थोडक्यात साधी सोपी पूजा आहे. आणि त्यानंतर आपल्याला सत्यनारायणाची कथा पहा आपल्याला ती वाचायची आहे. ते पाच अध्याय असतात, ते आपल्याला अर्धा तास वाचण्यासाठी जातो आणि पूजा मांडण्यासाठी काय वेळ जाईल तो म्हणजेच पहा अर्धा तासाची पूजा आहे ही. आपण दर महिन्यातील सत्यनारायणाला म्हणजे पहा दर महिन्यातील पौर्णिमेला सत्यनारायण ही पूजा करत असतो. तर ह्या पूजेचे अत्यंत फायदे आहेत पहा, म्हणजे खूप याचा लाभ होतो. तुम्ही सलग अकरा पौर्णिमा संकल्प करून करा, तुमच्या घरातील आर्थिक चणचण ही तुम्हाला कधीच भासणार नाही, तुमची आर्थिक चणचण ही तुमची कायमची दूर होईल पहा. यासाठी सत्यनारायणाची पूजा करायची असते. त्यानंतर पहा माता लक्ष्मीला हाच नैवेद्य अर्पण करा असं का म्हटलं आहे मी, तर पहा माता लक्ष्मीला तांदळाची खीर खूप आवडते, त्यामुळं आपल्याला माता लक्ष्मीला या माघी पौर्णिमेला म्हणजेच लक्ष्मी मातेला आपल्याला तांदळाची खीर बनवायची आहे. तांदळाची खीर, दूध, तांदळाची खीर, आपण त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स आपल्याला जे हवे आहेत ते आपण काजू बदाम पिस्ता वगैरे ते आपण वापरू शकतो. तूप वगैरे घालून आपल्याला लक्ष्मी मातेला हाच नैवेद्य दाखवायचा आहे. पहा खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे लक्ष्मी मातेला. आपण असं आपण पहा म्हणतो आमुषा वाईट, पौर्णिमा वाईट, हे असं ते तसं, असं काही नाही. आपण लक्ष्मीपूजन हे आमुषाच्या दिवशी करतो आणि पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीचीच आपल्यावरती कृपा होण्यासाठी लक्ष्मी मातेची पूजा करत असतो. तर आपल्याला या माघी पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी मातेला आपल्याला तांदळाची खीर हा नैवेद्य करायचा आहे. आपल्याला लक्ष्मी मातेचे कृपा आशीर्वाद लाभणार आहेत आणि त्यायोगे आपण लक्ष्मीलाही हा आपल्याला तांदळाच्या खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि आपण सर्वांनीही हा खिरीचा नैवेद्य ग्रहण करायचा आहे. ज्यांना शक्य होईल त्यांनी नक्की पाच मुलींना आपण तांदळाच्या खीर खायला वगैरे द्या, ज्यांना शक्य होईल त्यांनी. कारण पहा पौर्णिमेच्या दिवशी आपण कुमारिकांची म्हणजे कन्यांचे पूजन केलेलं हे अतिशय चांगलं आहे. त्यातली त्यात तुम्ही खीर खायला द्या. आता ज्याच्या ज्याच्या ऐपतीनुसार जे ते गोष्टी करत असतात, कोणी सवासणं घालतं, कोणी कुमारी जेव घालतं, कोणी काय काय म्हणजे असं आपण कन्यापूजन जसं करतो तसं पूजन वगैरे केलं जातं. पण तुम्ही नुसती खीर बनवली, आपले चार पाच मुलींना खीर खायला दिली तरी पण तुम्हाला त्याचा अगदी अगदी असा सुंदर त्याचा आपल्याला लाभ मिळणार आहे. तर पहा की आपण पाहणार आहोत की माता लक्ष्मीची, श्रीहरी विष्णूंची या दिवसामध्ये आपल्याला म्हणजे या पौर्णिमेच्या दिवसामध्ये आपल्याला कोणती सेवा करायची असते किंवा म्हणजे आवर्जून पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कोणती सेवा करायची असते, तर पहा आपल्याला व्यंकटेश स्तोत्र हे एकदा वाचायचं आहे. हे व्यंकटेश स्तोत्र हे एक वेळा आपल्याला वाचन करायचं आहे. त्यानंतर पहा आपण श्री सुक्तम हे तुम्ही सोळा वेळा वाचू शकता, कारण सोळा वेळा फक्त श्रीसुक्त वाचायचं आहे आणि नंतर आपल्याला सोळाव्या वेळी आपल्याला फलश्रुती वाचायची आहे. तर तुम्ही या आपल्या माघी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे जसं आपण दर पौर्णिमेला करतो तसं कुंकुमार्चन पण करू शकता. श्रीसुक्तम म्हणत आपल्या कुलदेवीच्या टाकावरती तुम्ही कुंकुमार्चन पण करू शकता, नसेल तर मूर्तीवरती करू शकता, नसेल तर अन्नपूर्णाच्या अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती पण तुम्ही हे कुंकुमार्चन करू शकता. सोळा वेळा श्रीसुक्तम वाचायचं आणि सतराव्या म्हणजे सोळा वेळा श्रीसुक्तम वाचून झाल्याच्यानंतर आपल्याला शेवटला फलश्रुती वाचायची आहे. फलश्रुती वाचत असताना आपल्याला कुंकुमार्चन करायचं नाही, हात जोडून बसायचं आहे. तर अशा प्रकारे आपण कुंकुमार्चनची सेवा करू शकतो, श्रीसुक्तम वाचून वाचन पण करू शकतो आणि त्यानंतर आपण लक्ष्मी गायत्री मंत्र हा सोळा वेळा म्हणू शकतो, म्हणजे म्हणायचाच आहे, म्हणू शकतो नाही. सोळा वेळा आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे, ती आपल्याला सेवा करायची आहे. नंतर विष्णू गायत्री मंत्र आपल्याला सोळा वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर पहा आपण हे आपण व्यंकटेश स्तोत्र वगैरे तर वाचन केलं आहे, पण आपल्याला कुबेर मंत्रसुद्धा आपल्याला सोळा वेळा म्हणायचा आहे आणि नवार्णव मंत्र आपल्याला एक माळ करायची आहे. पण जर तुम्हाला एक माळ नाही शक्य झाली तर तुम्हाला सोळा वेळा आपल्याला नवार्णव मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. आणि श्री स्वामी समर्थ हा मंत्र तर आपल्याला एक माळ, त्याला तर काही ऑप्शन नाही, आपण श्री स्वामी समर्थांची रोज एक माळ जप करायची आहे ज्यांना शक्य होत नाही त्यांनी. आणि बाकीच्यांनी म्हणजेच पहा ज्यांना स्वामी भक्त आहे त्यांना सांगण्याची गरज नाही, रोज अकरा माळी आपल्याला जप करावं लागत असतात आणि करत असतो. तर आपल्याला ज्यांना शक्य नाही त्यांनी एक माळ तरी जप करायचे आहे. तर मी या सेवा सांगितल्या आहेत की पौर्णिमेच्या दिवशी करा, पण आता तुम्हाला पौर्णिमा आहे तर आपल्या आई भगवतीची म्हणजे कुलदेवीची आपल्याला एक सेवा ती अतिशय उच्च कोटीची आहे, ती म्हणजे कोणती, तर आपल्याला दुर्गा सप्तशती हा पाठ करायचा आहे. दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये दर पौर्णिमेला पाठ घेतला जातो, पण ज्यांना केंद्रामध्ये जाणं शक्य नाही त्यांनी आपल्या घरामध्येच आपल्या देवघरासमोर देवघरासमोर दुर्गा सप्तशती हा पाठ आपल्याला करायचा आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ म्हणजे हे खूप खूप मोठी अति उच्च कोटीची सेवा आहे. तुम्ही दर पौर्णिमेला ही सेवा करायलाच पाहिजे. मंगळवारी, शुक्रवारी तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुम्ही सकाळी करू शकता किंवा चारच्या नंतर तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ करू शकता, नंतर तुम्ही सत्यनारायणाची पूजा करू शकता आणि तुम्ही मी आधी सांगितल्याप्रमाणे कुंकुमार्चन पण या दिवशी तुम्ही करू शकता. म्हणजे ज्या काही आपल्या या गोष्टी आहेत आता यातल्या तुम्हाला जेवढ्या शक्य होतील तेवढ्या तुम्ही नक्की म्हणजे नक्की आवर्जून करायच्या आहेत. आणि आपल्याला आपल्या सकाळीच उंबरठ्याचं पण हळद, गोमूत्र, गुलाबजल आपल्याला मिक्स करून आपल्याला उंबरठ्याचं लेपन करायचं आहे आणि उंबरठ्याबाहेर दिवा लावायचा आहे, तुळशीलाही दिवा लावायचा आहे.
उंबरठ्याची पूजा करायची आहे, तुळशीची पूजा करायची आहे, रोज आपल्याला दिवा लावायचा आहे. तर पहा, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, कारण आजच्या व्हिडिओमध्ये सगळी आपली पौर्णिमेविषयी माहिती आहे, माता लक्ष्मीविषयी माहिती आहे किंवा आपल्याला सेवा काय करायची आहे, सत्यनारायण कधी करायचं आहे, लक्ष्मीला काय नैवेद्य दाखवायचं आहे आणि आपल्या आई भगवतीची म्हणजेच कुलदेवीची आपल्याला अतिशय उच्च कोटीची सेवा काय करायची आहे हे संपूर्ण आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहिलेली आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.